नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. दिवसेंदिवस मनोज जरांगे अतिशय विनोदी अशी वक्तव्य करत चाललेली आहेत आणि संजय राऊतची, सुषमा अंधारेंची जागा आता मनोज जरांगेंनी घेतलेली आहे असं दिसतं आहे. त्याच्यामधून सगळ्यांचीच करमणूक होते आहे. काही जण आम्हाला असं विचारतात की कशाला तुम्ही मनोज जरांगेंवरती व्हिडिओ करता. खरं तर हा प्रश्न तुम्ही आम्हाला नाही, स्वतःला विचारा, कारण की तुम्ही पाहता ह्याच्यावरती केलेले सगळे विषय व्हिडिओ संजय राऊतवरती असो, सुषमा अंधारे असो, राहुल गांधी असो, या सगळ्यांचे जे काही फनी व्हिडिओ आहेत. आता तुम्ही लक्षात घ्या, यांचं जे वक्तव्य आहे की आपल्याला सगळ्यांचेच उमेदवार पाडायचे आहे, म्हणजे आत्ता आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीसच्या विरोधामध्ये, भाजपच्या विरोधामध्ये बोलत होते. आता यांचे सात पाडायचे, त्यांचे सात पाडायचे, आपले चार घुसळायचे, दोन मराठ्याचे, पाच धनगराचे, त्यांचेच वाक्य आहेत. म्हणजे मी हे काय माझ्या मनानं सांगत नाही. आपले काढायचे म्हणजे ह्यांना असं वाटतंय की हे जे काही आंतरवाली सराटीमध्ये बसलेले आहेत त्यांच्या हातामध्ये जे काही कंट्रोल आहे त्याच्यातून दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघावरती यांचं चालतं. त्यांना काय म्हणायचं ते म्हणो, पण हे अशा पद्धतीचे उटपटांग लोक सातत्यानं आपल्याकडे राजकारणात, म्हणजे म्हणताना समाजकारण म्हणतात, म्हणताना बाकीचे प्रश्न म्हणतात, पण हे असे काही प्रश्न उपस्थित करतात की एका ठराविक काळामध्ये माध्यमांचं त्यांच्याकडे लक्ष जातं, माध्यमाला काहीतरी चटपटीत पाहिजे असतं. आणि हे ही जी ब्रेकिंग तथाकथित न्यूज आहे की जे किमान तर्काचा सगळा विवेकाची जी बुद्धी आहे तीच ब्रेक करून टाकते. बरं, हे आत्ताचं नाहीये. राजनारायण सारखे विनोदी लोक होते एकेका राजकारणामध्ये. इंदिरा गांधीला पाडल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यात काय हवा गेली माहिती नाही, त्यांना राजकारणातला विदूषकच म्हणायचे. मग पुढे तर सगळ्या जनता पक्षाचा प्रयोगच फसला, परत इंदिरा गांधी सत्तेवरती आल्या आणि मग राजकार राजनारायण नावाचं हे विदूषक पात्र गायब झालं. नंतरच्या काळामध्ये शेतकरी आंदोलनामध्ये महेंद्रसिंग टिकैत नावाचं असंच एक पात्र तयार झालेलं होतं. अगदी आमच्या शेतकरी चळवळीतला तर इतका वाईट अनुभव आहे. दिल्लीला इतकी मोठी प्रचंड सभा रामलीला मैदानावरती बसलेली होती आणि त्याच्यामध्ये ठरवून ठरवून या सगळ्या आंदोलनाला चा विचका कसा करायचा म्हणून महेंद्रसिंग टिकैत जे डोक्यानं अर्धवटच होते त्यांना उचकवल्या गेलं आणि त्यांनी बाकी तर बोलणं सोडाच, अक्षरशः फिजिकली धरून ठरून ढकलून दिलं शरद जोशीला मंचावरून खाली. ते पडले, हृदयविकाराचा झटका आला, त्यांना दवाखान्यामध्ये न्यावं लागलं. पुढे जे काही झालं ते नंतरची गोष्ट, तो आताचा विषय नाही. पण हे असे लोकांना त्यांना माध्यम महत्त्व देतात. त्याच महेंद्रसिंग टिकैतचे चिरंजीव राज राकेश टिकैत त्यांनी काय आणि कसे वक्तव्य केली, आत्ताची चारच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, कृषी आंदोलनातली, सगळ्यांना माहिती आहे.
किंवा अगदी त्या शाहीनबाग आंदोलनामध्ये बसलेल्या दादीन त्या होत्या आणि त्यांच्या सगळ्यांची वक्तव्य पहा तुम्ही काय आणि कशा पद्धतीची आहेत. हे असे काही ना काहीतरी उल्लूपणा करणार, त्याला लगेच माध्यमं मोठ्या प्रमाणात साथ देणार. बरं, असं नाही की नुसतंच हे उल्लू बोलणार नाही, काही व्यवस्थित गांभीर्याचा आव आणतात, पण त्यांच्याकडं कसलाच मुद्दा नसतो. काही जण माझ्यावरती टीका करतील, मला ती सहन करायची माझी तयारी आहे, पण अण्णा हजारे सारखे वैचारिकदृष्ट्या उटपटांग लोक त्यांना का महत्व दिलं गेलं होतं काही काळ? भ्रष्टाचाराच्या विरोधात तुम्ही आंदोलन करता, पण भ्रष्टाचाराची मूळ गंगोत्री म्हणजे सरकार आहे. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, असं स्पष्ट तार्किक मांडणी शरद जोशींनी शेतकरी संघटनेच्या व्यासपीठावर याच महाराष्ट्रात केली होती. आणि त्याच महाराष्ट्रातला एक अण्णा हजारे हे मूळ समजून न घेता त्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आंदोलन करायला गेलं, जेव्हा की त्यांना गंगोत्री साफ करायचीच नव्हती. गंगेमध्ये ते ती कथा आहे ना की ते घाणीमध्ये लटबडलेलं डुकराचं पिल्लू बाहेर आले की साफ करायचं, ते परत घाणीत जाणार, परत साफ करायचं, परत घाणीत जाणार. अरे याच्यापेक्षा ते जो प्रवाह आहे, घाण कुठून होती ते शोधा ना, त्याचं मूळ शोधा आणि त्याच्याप्रमाणे उपाययोजना करा. तसं भ्रष्टाचाराचं मूळ काय आहे? अण्णा हजारेचं तुम्ही एकही वक्तव्य काढून पहा त्या काळात, एक सुद्धा मुद्दा अण्णा हजारेंनी भ्रष्टाचाराचं मूळ कुठे त्याच्या संदर्भात मांडलेला नाही. सरकार हे स्वतः भ्रष्टाचाराचं मूळ आहे. सरकारी व्यवस्था जिथं जिथं येते त्या त्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो. अण्णा हजारे हे कधीच सांगत नव्हते. अण्णा हजारेच्या आंदोलनाचा दुसऱ्यांनी फायदा घेतला, अरविंद केजरीवाल सत्तेवरती आले तेव्हाची त्यांची वक्तव्य पहा, परत सत्तेवर आल्याच्या नंतरची म्हणतो मी. मोहल्ला सभा कशा घेऊत, लोकांमध्ये कसं ठरवूत आणि कुठली चौकशी न करता आरोप झाला की पहिले राजीनामा कसा घेऊत. अजूनही तुरुंगात जाऊन सुद्धा ते मुख्यमंत्री पदावर कायमित राजीनामा दिलेला नाही. जे असं म्हणत होते की नुसता आरोप झाला तरी आम्ही राजीनामा त्याचा घेऊत, ते स्वतः आज तुरुंगात गेल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला तयार नाही. म्हणजे ही जी सगळी लोकं आहेत ना, आणि आता मनोज जरांगे लेटेस्ट उदाहरण, ही जी सगळी वैचारिकदृष्ट्या उटपटांग जी लोकं आहेत ना, विदूषक आहेत ना सगळे हे, ह्यांना माध्यमांनी एक काळ मोठे केलं आणि खरं तर दोष यांचा नाहीच आहे. मी परत राजनारायणपासून उदाहरण घेतो. राजनारायण म्हणजे ठळक म्हणून ही उदाहरण आहेत. राजनारायण घ्या, त्याच्यानंतर अरविंद केजरीवाल घ्या, राकेश टिकैत, महेंद्रसिंग टिकैत, अण्णा हजारे, मनोज जरांगे यांची चूक नाहीये. यांना पाठिंबा देणारे तुम्ही आणि आम्ही, आपण गुन्हेगार आहोत. आपण तारतम्याने विचार करत नाही. आधी समाज शिक्षण करायचं का आधी स्वातंत्र्य मिळायचं, हा जो वाद होता टिळक आणि आगरकरांमधला, आगरकर सारख्यांचा मुद्दा आजही लागू पडतो की समाजाला किमान विवेकाच्या पातळीवरती आणून ठेवावं लागेल, ही महत्त्वाची गोष्ट आहे. बाकीची लढाई तुलनेनं सोपी आहे, पण लोकांच्या आचरणामध्ये जो बदल करायचा आहे, लोकशिक्षण जे करायचे ती गोष्ट आपल्याकडे महत्त्वाची मानली गेली होती. लोकहितवादी सारख्यांनी ती गोष्ट महत्त्वाची मानली होती, फुल्यांसारख्यांनी ती गोष्ट महत्त्वाची मानली होती, रानडेसारख्यांनी महत्त्वाची मानली मानली होती, गोखलेंसारख्यांनी मानली होती. मराठीतली परंपरा सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रातली.
प्रबोधनाची प्रचंड मोठी मोठी परंपरा आहे. सावरकर आहेत, आंबेडकर आहेत, सगळे त्याच्यामध्ये. कर्मवीर भाऊराव पाटील आहेत, विठ्ठलरामजी शिंदे आहेत. अतिशय सुंदर अशी प्रबोधनाची परंपरा ह्याच महाराष्ट्रामध्ये होती आहे. अगदी अगदी आत्ता आत्तापर्यंतची गोष्ट आहे. उलट तो तर अपवाद म्हणतो आमचे नेते आज, काल गुरुपौर्णिमा होती म्हणून मी तो आवर्जून उल्लेख करतो, शरद जोशी, ज्यांना लाखो लाखो लोकांचं त्यांच्या डोळ्याच्या समोर समर्थन लाभलं. बाकीच्या तरी विचारवंतांना त्यांच्या हयातीत लोकांनी नाही मानलं, नंतर मानलं. प्रबोधनाची परंपरा सर्वसामान्य शेतकऱ्यांना शेतीचा किचकट विषय स्वच्छपणे शास्त्रीय भाषेमध्ये समजून सांगण्याचं काम केलं. ही उदात्त परंपरा आहे महाराष्ट्रात. आणि त्या ठिकाणी हे असे वैचारिकदृष्ट्या उटपटांग लोक तयार होतात कसे आणि त्यांना आपण पाठिंबा देतो कसे, हा माझा प्रश्न. जरांगे काय बोलतायत, माझा जरांगेवरती काहीच म्हणणं नाही आता तर. त्यांचा तोल पूर्णपणे गेलेला आहे, त्याच्यावरती काही वेगळं सांगायची गरज नाही. मुद्दा तो नाहीच आहे. मुद्दा हा आहे की त्यांना तथाकथित म्हणून जे कोणी सगळे समर्थन देत आहेत छोटं मोठं, त्यांच्यासाठी जे कोणी जे सी बीवरती फुलं उधळत आहेत, मोठ्या मोठ्या सभा घेत आहेत, पैसे खर्च होत आहेत. मराठा समाज मागास कसा आहे हे दाखवायला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सभांमध्ये पैसा खर्च होतो. आणि तेही त्या माणसासाठी की ज्या माणसाला कुठलाच वैचारिक आधार नाहीये. जरांगेंचं हे जे वक्तव्य आहे ना, आपण हे पाडू ते पाडू, दोन हे दोन ते, इकडं काढू तिकडे, याला काही काही अर्थ नाही तुम्हाला मी सांगतो. पण हे आपण चवीनं चघळत का बसतो? ह्याच्यामध्ये करमणुकीचे भाग मी बाजूला ठेवेल, ज्यांना नुसतंच करमणूक म्हणून पाहायचं तो नाही मला कधी मुद्दा वाटत. आज हे आहे, उद्या तुम्हाला दुसरं काहीतरी हाताशी सापडेल. जसं ते चित्रपटांमध्ये असतं ना, काहीतरी एखादा ट्रेंड येतो, तो पिक्चर चालतो, ते नायक नायिका त्यांचे काहीतरी गॉसिप, त्यांचे सगळे भमभम केले जातील, नंतर मग दुसरे समोर आलेले असतात. काहीतरी एखादं गाणं समोर येतं. आजकाल सोशल मीडियात ते फार घडतंय. एखादं गाणं एखादं वाक्य परत परत दाखवतो, त्याच्यावर रील काय होतात, लोक नाचायला काय लागतात जिकडं तिकडं, त्यांचे फोटो त्यांचे व्हिडिओ टाकतात, त्याला लाईक मिळतात आणि काही दिवसात ते गायब होतं आणि दुसरंच समोर होतं. ते आपण समजू शकतो. पण तथाकथित स्वतःला बुद्धिवादी म्हणून घेणारे सुद्धा लेखामागून लेख खरडतात. मी तुम्हाला गमतीची गोष्ट सांगतो, हे तरी त्याच्यातला विषय जाऊ द्या. एक गाणं तो धनुष नावाचा, त्या मला वाटतं रजनीकांतचा जावई का कोण येते, त्याचं व्हाय दिस कोलावरी कोलावरी डी नावाचं एक गाणं, उगाच असंच तेव्हा सोशल मीडिया नुकताच थोडा थोडा सुरू झालेला होता आणि गाजायला लागलं. मला आश्चर्य हे वाटलं, महाराष्ट्रातल्या एका प्रतिष्ठित अशा वर्तमानपत्रात एका रविवार पुरवणीमध्ये त्याला काय अतिथी संपादक म्हणून बोलवलं आणि त्या गाण्यावरती लेख, व्हाय दिस कोलावरी कोलावरी डी ह्या गाण्यामुळं काय कसं संगीताचं नवीन क्षेत्र, ज्या माणसाने लिहिलं त्याचा माझा वैयक्तिक परिचय आहे.
आणि मला कळे ना, नंतर मी त्यांना विचारलं सुद्धा, किंवा ते गा ते छोटासा व्हिडिओ आमचा पोरगा त्याच्यावरती कसं नाचतो आणि ते आईबाप कौतुकानं आपल्या पाच सहा वर्षाच्या अक्कल नसलेल्या शेंबड्या पोट्यांची व्हिडिओ वायदीस कोलावरी कोलावरी डी या गाण्यावरची. आता तुम्हाला कोणाला तरी आठवतं तरी का ते गाणं किंवा ते काय आहे काय नाही? असा कसा तुमचा सगळ्यांचा एकत्र म्हणजे एकदमच सगळा विवेक हरवून बसतो. किंवा आपल्याकडे गणपती दूध प्यायला लागला होता, मनोहर जोशी तेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांना विचारलं, तेही म्हणले हो मी पण पाहिले, अनुभव घेतला, गणपती दूध पितो. त्याला मास हिस्टेरिया असं म्हणतात की सगळ्या समूहाचं एकदा डोकं फिरतं, अशातला प्रकार येतो. म्हणजे तुम्हाला किमान भान राहत नाही. आणि सगळ्यात मोठं आव्हान काय माहिती आहे का, की जेव्हा समाज तुम्ही करमणूक म्हणून ह्याच्याकडे बघा, मला काही म्हणणं नाही, पण जेव्हा जे थोडंफार विचार करू शकतात, ज्यांची विवेकबुद्धी शाबूत आहे, ती माणसं सुद्धा असल्या वैचारिकदृष्ट्या उल्लू माणसांच्या पाठीमागं लागतात, त्यांच्यावरती लेख लिहितात, त्याचं समर्थन करतात, तेव्हा खरी चिंता येते. जरांगे अशीच बडबड करत राहणार, या विधानसभा निवडणुकीपर्यंत त्यांची ही बडबड अशी चालत राहणार, माध्यमं ती दाखवणार. त्याचं कारणच महत्त्वाचं आहे की त्याला टी आर पी आहे. पण जेव्हा केव्हा हा विषय बाजूला जाईल तेव्हा त्यांना कोणी विचारणार नाही, हे लक्षात घ्या. ही बडबड निरर्थक आहे हे तर वेगळं सांगायची गरजच नाही, पण ज्याचा किमान विवेक शाबूत आहे, विवेक बुद्धी ज्याच्याकडे आहे, त्याने ह्याच्या नादाला लागू नये, एवढीच फक्त हात जोडून विनंती. इथेच थांबूयात. धन्यवाद.